नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर, जिथे आम्ही तुमच्यासाठी विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त पुस्तकांचे रिव्ह्यू आणि माहिती घेऊन येतो. आज आपण Vidyabhartee वनरक्षक भरती मार्गदर्शक दोन हजार पंचवीस नवीन एडिशन आलेली आहे, या पुस्तकाचा सखोल आढावा घेणार आहोत. हे पुस्तक वनरक्षक भरती परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हे पुस्तक T C S आणि I B P S पॅटर्ननुसार तयार केले आहे. वनरक्षक भरती परीक्षेतील सर्व घटकांचा समावेश पुस्तकात आहे. सामान्य ज्ञान मध्ये भारताचा भूगोल, इतिहास, संविधान आणि पर्यावरण विषयांचे प्रश्नांचा सखोल आढावा दिलेला आहे. तांत्रिक ज्ञानामध्ये वनरक्षक पदासाठी आवश्यक माहिती, ज्यात वनस्पतीशास्त्र, पर्यावरणीय अभ्यास आणि वन्यजीव व्यवस्थापन यांचा समावेश आहे. बुद्धिमत्तेमध्ये तर्कशक्ती आणि गणितीय विचारांसाठी भरपूर सराव प्रश्न दिले आहेत. गणित आणि मराठी भाषेसाठी परीक्षेत विचारल्या जाणाऱ्या गणितीय गणना आणि मराठी भाषिक कौशल्यांसाठी विशेष विभाग दिलेला आहे. सराव प्रश्न संच या पुस्तकात दिले आहे. प्रत्येक घटकानंतर सरावासाठी प्रश्नसंच उपलब्ध आहे. मागील वर्षाचे प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आणि उत्तरांसह स्पष्टीकरण या पुस्तकात दिलं आहे. माहिती सहज लक्षात ठेवण्यासाठी टेबल्स, आकृती आणि चार्ट्सचा वापर केलेला आहे. T C S आणि I B P S पद्धतीनुसार परीक्षा देणाऱ्या उमेदवारांसाठी हे पुस्तक अत्यंत उपयुक्त आहे. आपल्या गतीने अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सोपी आणि सुलभ मांडणी या पुस्तकात दिली आहे. हे पुस्तक Vidyabhartee प्रकाशनाच्या अधिकृत विक्री केंद्रावर तुम्हाला मिळेल किंवा आयडियल बुक कंपनी दादर येथे पुस्तक उपलब्ध होईल. मित्रांनो, Vidyabhartee वनरक्षक भरती परीक्षा मार्गदर्शक हे पुस्तक तुमच्या वनरक्षक भरती परीक्षेची तयारी अधिक सोपी आणि प्रभावी करण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.